करते, पण माझी मम्मा माझ्यासाठी किती करते ना ते मला माहिती आहे. आईचं प्रेम कशी असते, कोणाला वाटते आई अशीच करते, आई तशीच करते, पण आई आपल्या भल्यासाठी करते. हिचं वागणं चांगलं नाही आहे, हिला बाप नाही आहे, म्हणजे असं म्हणत होते, माझ्या मनाला वाटत होतं की हिला पप्पा येते आहे, दुसरीच्या म्हणजे सोबत पप्पा बघून असं वाटत होतं माझ्या मनाला, यार माझे पण पप्पा असते तर किती छान, यार माझे पण पप्पा असते तर.
माझी मुलगी एवढी समजूतदार कधी झाली ते मला कळलंच नाही. आणि यावेळेस गणेशजीचं प्रेम मुलीवर किती आहे आणि मुलीचं प्रेम बापावर किती आहे ना, हे सिद्ध झालं. गणेशजींनी जाण्याच्या अगोदर तिला नवीन ड्रेस आणला, तिचा वाढदिवस साजरा केला आणि तिनं तुम्हाला सांगते 8 मिनिटाचा व्हिडिओ करून ठेवलेला आहे. आणि तिच्यात ती एवढं छान बोललेली आहे की कोणी सांगू पण नाही शकत की एवढूसा जीव एवढं छान बोलते. आजपर्यंत ते म्हणतात ना, मायबाप जे काही मुलांसाठी करतात ना, त्याची फक्त कदर मुलांना असायला पाहिजे. आणि बघा स्वरा काय बोल.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. खरंच स्वरा किती समजूतदार आहे ना, हे मला माहीतच नव्हतं. सुरुवातीला तुम्ही ज्या क्लिप बघितलेल्या आहेत ना, त्या क्लिप तिने बड्डे झाल्यानंतर मला न सांगता एक व्हिडिओ शूट केलेला आहे, तोही 8 मिनिटाचा. आणि त्या व्हिडिओत तिने संपूर्ण तिची जर्नी सांगितलेली आहे की लहानपण तिचं कसं गेलं, तिचा पहिला बाप कसा होता, मी तिला काय काम धंदे करून पोचलेला आहे, सर्व काही तिनं बोललेली आहे त्या व्हिडिओमध्ये. आणि गणेशजीचं पण स्वरावर किती प्रेम आहे ना, हे मला आत्ता कळालं. गणेशजीने तिच्यासाठी ड्रेस आणला, तिच्यासाठी केक आणला, कारण तिची इच्छा होती की मी जाण्याच्या अगोदर माझा बड्डे साजरा झाला पाहिजे आणि तेही माझ्या मम्मी पप्पासोबत. आणि गणेशजीने तिला केक आणला, ड्रेस आणला छान, तिने तो घातला आणि एवढी रडली ती अक्षरशः, पप्पा तुम्ही आजपर्यंत माझ्यासाठी खूप काही केलं, माझा सख्खा बाप असता त्यांनीसुद्धा माझ्यासाठी काही नाही केलं, पण तुम्ही माझ्यासाठी भरपूर केलं, अशी ती बोलत होती आणि रडत होती. गणेशजी तिला सांगत होते की तुला अजूनही काही पाहिजे असेल तर सांग, मी आणून देतो. कारण आता सध्या लस्सी व्यवसाय बरोबर चालत नाही आहे, परंतु स्वराने त्यांना ड्रायफ्रूट्स वगैरे सांगितलेले होते, तर त्यांनी 1000-1200 रुपयाची तिला काजू बदाम सर्व सर्व काही आणून दिलेलं होतं, जे की तिला ड्रायफ्रूट्स आवडतात. आणि इथं ती खूप रडत होती. तिला समजावून सांगितलं, तिला हे पण सांगितलं की कोणाच्या वस्तूला हात लावायचा नाही, तिथल्या जर एखाद्या मुलीची तुला वस्तू आवडली किंवा काही आवडलं तर आम्हाला फोटो पाठव किंवा आम्हाला आल्यानंतर सांग की मला ही वस्तू हवी मम्मी पप्पा, आम्ही आणून देऊ, परंतु कोणाच्या वस्तूला हात लावू नको. नंतर तिने 1 ते 2 व्हिडिओ शूट केले आणि ते व्हिडिओ शूट करतानासुद्धा तिचे अश्रू अनावर झाले होते, जो की तुम्ही हा व्हिडिओ इन्स्टाला आणि यूट्यूबला बघितलेला आहे, शॉर्टमध्ये मी टाकलेला आहे.
आणि तेव्हाच समजलं की एका बापाच्या आयुष्यात काय असते. आणि आजपर्यंत जरी गणेशजीने मोठं गिफ्ट दिलं नाही आम्हाला, परंतु बापाचं प्रेम, आदर, सन्मान जेवढा पाहिजे ना स्वराला खूप देतात. आणि खूप म्हणजे खूप समजावून सांगितलं एका बापासारखं. आणि हे पण तिला समजावून सांगितलं की तुला जर राहायचं नसलं तर आम्हाला एक कॉल कर, आम्ही तुला घरी घेऊन येऊ. म्हैशीची शिंग म्हैशीला भारी नसतात आणि नंबर लागला म्हणून, नाहीतर आम्ही तुला स्वतःपासून दूर कधीच लोटत नसतो. अशा भरपूर गोष्टी आम्ही तिला समजावून सांगितले.
किती लाड करतात त्याचा अनुभव खूप वेगळा असते. म्हणजे सगळ्यात लहान होते की नाही तेव्हा घासायला जात होती, मला असं चिडवत पण होते की हिची मम्मी भांडे घासायची भांडे घासायची, पण मी तेव्हा अभ्यासाशी लक्ष देत होती. आई म्हणजे भुकणारे भुकतील, बोलणारे बोलतील, पण तू अभ्यासाकडे लक्ष दे.
तर केक कटिंगचा व्हिडिओ आणि केक कापताना काय झालं काय नाही ह्या संपूर्ण क्लिप तिने मला प्रॉमिस दिलेला आहे की मम्मा तू 2 ऑगस्टला म्हणजे माझ्या बड्डेच्या दिवशी टाक. आणि हा जो व्हिडिओ आहे ना याच्यातल्या काही क्लिप मी फक्त तुम्हाला ऐकवलेले आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला 2 ऑगस्टला पाहायला मिळणार आहे. आणि तो बनवताना ती एवढी सिरियस झालेली आहे की तिच्या पहिल्या पप्पाने काय केलं होतं, तिच्या म्हणजे मी त्यांना किती पैसे दिले तिला माझ्या हद्दीत घेण्यासाठी, त्याच्यानंतर गणेश पप्पांनी म्हणजे गणेशजींनी तिच्यासाठी काय केलं, मी तिच्यासाठी काय काय स्ट्रगल केलं, हे सर्व तिने त्या व्हिडिओमध्ये बोललेली आहे. आणि मला म्हणजे प्रॉमिस आणि शपथ घेतली होती की मम्मी जोपर्यंत मी हॉस्टेलला पोहोचत नाही तोपर्यंत तो व्हिडिओ संपूर्ण ऐकायचा नाही, कारण तू भरपूर रडशील. आणि मी तसंच केलं. त्याच्यानंतर तिने भरपूर तिचे व्हिडिओ वगैरे शूट केले आम्ही केक कटिंग वगैरे केल्यानंतर. तर तिचा तो व्हिडिओ मी हॉस्टेलमधून आल्यावर बघितला, अक्षरशः मला इतका रड येत होता.
हा येतील ना मला.
तर अरे देवा. तर चला फ्रेंड्स, आम्ही बड्डे केला, त्याच्यानंतर रात्री लाईव्ह घेतली, थोडा वेळ जेवण केलं. स्वयंपाक तर केलाच नाही. सकाळची डाळ, आलू वांग्याची भाजी होती, डाळ भात होतं, केळ्याचं शिकरण वगैरे खाल्लं, मस्तपैकी जेवण केलं आणि आता झोपायचं.
पाणी द्या बाप्पा.
पण ह्या मॅडमला झोप नाही येत आहे, जायचं आहे म्हणून. बघा म्हणते मी रात्रभर जागरणच करतो म्हणते. आणि हे बघा, हे आमचं कार्टून इकडे फिरत आहे.
मग मी
गणेशजीने माझ्या तोंडावर टॉर्च पकडलेला आहे. का रे?
हेच आहे, हेच आहे तुला.
आणि स्वराज इकडे तिकडे फिरतोय.
भूत भूत
माझं तोंड दाखवा ना मग. तर चला मग स्वरा, उद्या यावेळेस तू तिथं असणार आहेस, कसं वाटणार तुला?
पाणी सांडून देते.
काय माहित, काय माहित.
हा, संडेला कॉल करशील तेव्हा सांगशील मला. मग हिचा कॉलेज जाणार ना तेव्हा मी तुम्हाला ऐकवत जाणार की स्वरा कशी आहे, काय आहे. आणि जाण्यासाठी खूप एक्साईट आहे बरं ती. तिला असं वाटते मी कधी जातो आणि कधी नाही. बरोबर ना स्वरा? चलो बाय, गुड नाईट करून दे मग आता यांना.
Bye, good night, see you 2 months later.
Bye bye.
त्यानंतर आम्ही खूप थकलो होतो आणि झोपलो. आणि तुम्हाला सांगते, मला तर रात्रभर झोपच आली नाही, म्हणजे झोपच येत नव्हती या काळजीनेच की बाबा आता माझी मुलगी जाणार आहे, जाणार आहे. आणि असे करता करता सकाळचे 3 वाजले. आता तुम्ही म्हणणार ताईचा नंबर कुठं लागला, काय लागला, तर मला तिची पर्सनल इन्फॉर्मेशन कुठेही शेअर करण्याची नाही, त्याच्यासाठी मी खरंच तुम्हाला माफी मागते. परंतु आमचा जो प्रवास होता तो सकाळी 3 वाजता चालू झाला, तर आम्ही त्या ठिकाणी 1 वाजता पोहोचलो, कारण तिला खूप दूरची शाळा मिळालेली आहे, जिथे की आम्हाला पोहोचायला 7 ते 8 तासाचा प्रवास करावा लागतो. तर आता जायचं होतं म्हणून आई म्हणे ती आलू पराठे आलू पराठे म्हणत होती, तर आईला डब्बा वगैरे करून घ्यायचा होता. आणि डब्बा करताना आईचं असं म्हणणं होतं की तिच्यासाठी आलू पराठे वगैरे करते. तर आई उठली आणि आईने उठल्याबरोबर स्वराच्या तयारीसाठी सुरुवात केली. आणि तुम्हाला मी दाखवणार आहे की आई एवढी रडली आहे स्वरासाठी, कारण स्वराच्या जाण्याचं प्रत्येकाला एकच वाईट वाटत होतं. एक तर लहानपणापासून तिला पप्पा नव्हते, कितीतरी दिवसानंतर मी दुसरं लग्न केलं, दुसरं लग्न झाल्यानंतरही किती दिवस गणेशजीचा आणि माझा वाद होता, त्या वादामध्ये पण तिला बापाचं प्रेम मिळालं नाही. आणि आता कुठं आमचा संसार सुखाचा झाला, सुरळीत झाला, सर्व काही व्यवस्थित होतं, तर आयुष्याने एकदा असं पुन्हा वळण घेतलं की ज्या वळणावर आमची लाईफच चेंज करून दिली एकदम, म्हणजे आमच्या तिघांना वेगवेगळं करून टाकलं. आणि आज जर मी ह्या ह्या गोष्टीचा विचार करते की नाही मी माझ्या मुलीला दूर नाही पाठवणार, तर त्याच्यात तिच्याच भविष्याचं नुकसान आहे. आणि ती जर याच्यातून काहीतरी बनली तर मला प्राऊड वाटेल की मी तेव्हा निर्णय घेतला तो चांगला घेतला. तर इथं सकाळी गाडी आलेली होती, कारण तिची खूप इच्छा होती की मम्मा मला स्पेशल गाडीने नेऊन दे, नाही तर ट्रेनसुद्धा तिथं जाते. तर मग इथं सकाळीच गाडी बोलवलेली आहे, तिच्या सर्व बॅग त्याच्यामध्ये ठेवून दिलेलं आहे. आणि हॉस्टेलसुद्धा खूप छान सुंदर आहे, जे की उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता इथं गणेशजीने सर्व बॅग वगैरे आणून ठेवलेले आहे, आईने स्वयंपाक केलेला आहे. आणि मला तर एवढं रडू येत होतं ना की मला सुधरतच नव्हतं की काय करू काय नाही, काय करू काय नाही. गणेशजीच्या पण डोळ्यात पाणी होतं, आईच्या डोळ्यात पण पाणी होतं, परंतु आम्ही सर्वांनी आमचे अश्रू, आमचं मन आम्ही घट्ट करून ठेवलं होतं. कारण आम्ही जर रडत सुटलो असतो ना तर स्वरासुद्धा रडत सुटली होती आणि आम्हाला तिला रडताना घरून घेऊन जायचं नव्हतं. परंतु वाईट एका गोष्टीचं वाटते की स्वराला मी केक बरोबर पिझ्झा पण आणते बोलली होती. स्वरा बोलली नाही मम्मा मी गाडीतून जाताना खाणार, परंतु जेव्हा आम्ही त्या सिटीमध्ये पोहोचलो ना तर तिथं ना पिझ्झा सेंटर एवढ्या लवकर उघडलेच नव्हते आणि घाई गडबडीत आम्ही पण विसरून गेलो की स्वराला पिझ्झा खाऊ घालायचा होता म्हणून. फक्त वाईट त्या गोष्टीचं वाटते की स्वराला जाताना आम्ही पिझ्झा दिलं नाही, बाकी सर्व व्यवस्थित झालं. आणि मी सर्वांना सांगितलं होतं तुम्हाला कितीही रडू आला तर प्लीज कोणीही रडू नका, तिला हसताना विदा करा. आपल्याला हसताना किंवा रडताना तिनं बघितलं तर तीसुद्धा जास्त टेन्शनमध्ये येणार. आणि म्हणून मग मी सर्वांना सांगितलं, सर्वांनी ऐकलं. पण शेवटी आईबापाची माया जी असते ना, जेव्हा आपण मुलं कुठंतरी सोडतो ना तेव्हाच आपल्याला माहिती पडते, तोपर्यंत अजिबात माहिती पडत नाही.
फायनली मग गणेशजीने दोन चक्कर मारल्या, कारण तिच्या दोन बॅग झाल्या होत्या, स्टडी टेबल असं आणि हे व्यायामची चटई असे तिचं भरपूर सामान झालेलं होतं. आणि फायनली आता तिची पॅकिंग वगैरे झालेली आहे.
आता आम्ही जाणार आहोत, म्हणजे मी चालली आहे.
नाही मग असं नाही करू. नाही, चप्पल घेतली ना, चप्पल घेतली.
मम्मी, लाईट बंद करू काय?
कर लाईट बंद.
एक किचन मधलं चालू ठेवतो. थांबा, तोही चार्जिंगचाच लाईट चालू.
राहू दे ना एक लाईन.
हो ना, मग तो चार्जिंगचा सुरू करतो.
आणि सर्वांची अश्रू लपवून सर्वजण आम्ही एकदम स्ट्रॉंगपणे होऊन अशा पद्धतीने सर्व तिची पॅकिंग केली. तिच्या बॅग ठेवून दिल्या, देवाचं दर्शन केलं, स्वामींना सांगितलं मला शक्ती देशील स्वराला तिथं सोडण्याची, कारण की खूप मोठं काळीज लागते आपल्या मुलांना कुठंतरी सोडून येणं, याच्यासाठी खूप मोठं काळीज लागते. परंतु त्यांच्या भविष्यासाठी आपल्याला स्ट्रिक्ट निर्णय घ्यावा लागतो आणि जेव्हा त्यांचं उज्ज्वल भविष्य घडणार तेव्हा आपल्याला कळतं की तेव्हा आपला किती छान निर्णय होता, बरोबर ना? तर मला तर काही सुधरत नव्हतं तिथं जायचं आहे जायचं म्हणून मी काहीच नव्हतं केलं. आईनेच डाळ भात आमच्यासाठी पोळी भाजी सर्व सर्व स्वयंपाक आईने केलेला होता. आणि आई म्हणे की आता ह्या बॅगेत बॉटल वगैरे सर्व सर्व ठेवून घे. तर आता मी खाली आली, मी सगळ्यात अगोदर जो जेवणाचा डबा होता तो देऊन दिला होता. स्वरासाठी आईने आलूचे पराठे केले होते, तो पराठा वगैरे ठेवून दिलेले होते. नंतर पाण्याच्या बॉटल्स ठेवून दिलेल्या होत्या. आणि अशा पद्धतीने आता सर्व सामान वगैरे घेतलेलं आहे. आणि मला तर मी आंघोळ केली, वेणीसुद्धा घातली नव्हती, म्हणजे वेणी नाही, काहीच काहीच केलं नव्हती, कारण मला सुधरतच नव्हतं, कळतच नव्हतं की काय करू आणि काय नाही. थांबू पण शकत नव्हती कारण आज जर मी तिच्या भविष्यात अडथळा आणला आणि पुढे ती काही बनली नाही तर मम्मा तू तुझा हे बघितला, मला तू पाठवलं नाही, म्हणजे असे भरपूर विचार मनात घोळत होते. आणि अशा पद्धतीने फायनली मग तर मी तर बस केस वगैरे बांधून घेतले, म्हटलं गाडीतच बाकीची तयारी करणार. गणेशजीजवळ जेवणाचा डबा वगैरे दिला, चप्पल तर हातातच घेतली होती. आणि आता आम्ही फायनली निघालेलो आहोत. तुम्ही बघू शकता खूप अंधार होता, निघालो तेव्हा साधारणतः 4-4:30 वाजले होते. इथं आईचं लॉक लावायचं बाकी होतं, स्वराला सांगितलं आईला लॉक लावण्यास मदत कर. नंतर आईने सुद्धा लॉक वगैरे लावलेला आहे. आणि आता आम्ही निघालेलो आहोत त्या ठिकाणासाठी. ठीक आहे, तर आता आम्ही तर जात आहोत स्वराला तिच्या काय म्हणतो उज्ज्वल भविष्याकडे नेऊन देण्यासाठी. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते सांगा, लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा.
आणि बस आता तर बोलूच नाही शकत, माझी कंडिशन काय आहे ना हे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर अशा पद्धतीने आई, स्वरा, स्वराज, मी, गणेशजी बसलेली आहे समोर आणि आम्ही जात आहोत. उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे स्वराचं हॉस्टेल. ओके, तर श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहण्यासाठी thank you so much. Video तुम्हाला आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आणि हा सुद्धा ब्लॉग स्वरानेच घेतला होता. Bye bye.